वीरशेव लिंगायत समाजाचा मेळाव्या मालेगाव रोड येथे रो भक्ती लॉन्समध्ये भरवण्यात आला या मेळाव्यास जिल्ह्यातील वीरशेव लिंगायत समाज मोठ्या संख्येने आजर होते यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी हजेरी लावून मेळाव्यास संबोधन के मेळाव्यास संबोधित केले साहेबांना मी विनंती करतोय की आपण या बैठकीला मार्गदर्शन करावं माननीय प्रताप पाटील चिखलीकर मनमत स्वामी महाराज जगत ज्योति माता महात्मा बचवेश्वर महाराज श्री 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 एकदा एक हजार आठ हेमा लिंग हिमोद केदार हिमोद केदार जगत गुरु राष्ट्र शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या मेळाव्याला शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित श्री श्री काशीनाथ शिवाचार्य महाराज पाद्रीकर भारतीय जनता पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय भास्कररावजी पाटील खगावकर साहेब भारतीय जनता पक्षाचे राज्याचे सरचिटणीस त्यांचं आताच मार्गदर्शन झालं ते आदरणीय ठाकूर साहेब राज्याचे माजी गृहराज्यमंत्री राज्यमंत्री आदरणीय डॉक्टर माधवरावजी किनारकर साहेब मंडळातले आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय सुभाषरावजी साबणे साहेब माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर संतुखरावजी अंबर्डे माझे सहकारी मित्र प्रकाश भाऊ कोडगे दुसरे आमचे सहकारी संजय भाऊ कोडगे मान्य डॉक्टर अजितरावजी गोपछडे साहेब आदरणीय शिंदे साहेब मिलिंदी देशमुख खुशालराव पाटील उमरदरीकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील भोंडारकर शिवसेनेचे प्रमुख बबनरावजी बारसे शिवाभाऊ नरंगले वैजनाथराव देशमुख मनोजराज भंडारी लक्ष्मणरावजी ठक्करवाड राजेजी पवार अशोकराव पाटील मुगावकर व्यंकटराव पाटील चांदोळकर मान्य राम चौधरीजी गोयाचे नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी प्रवीण भाऊ साले माधवराव पाटील किशोर स्वामी कन्नार कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आदरणीय वारकडपूर सतरामजी भोतले उमाकांतजी उच्छडे माझी जिल्हा परिषदेमध्ये शांतेश्वर पाटील सुरेश पाटील शेळगावकर बिराजदार गुरुजी धनराजजी शिरोळे जी, जी, जी लंगडापुरे आकाश पाटील दुपेकर शिवाजीराव मंगरुळे सतीश देशमुख आणि माझे मित्र महादेव आप्पा बेळगे यांचे जावाई भगवानराव पाटील लंगडापुरे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित सर्व समाज बांधव पत्रकार मित्र बंधू आणि बघिनी कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे मी आपला आधीचा वेळ घेणार नाही परंतु प्रमुख चार पाच मुद्द्यावर ज्या गोष्टी या ठिकाणी मांडल्या गेल्या त्या गोष्टीचा उवाप करून माझं मी भाषण संपवणार आहे भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि महायुतीने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर जाण्याची जा संधी दिली त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठीचे जाहीरपणाने जा या ठिकाणी आभार मानतो माझी उमेदवारी जाहीर झाल्याच्या जा नंतर मी सर्व संतांच्या महंतांच्या भेटी घेऊन त्यांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये श्री, श्री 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 एक हजार आठ भीमाशंकर लिंग हिमत केदार जगद्गुरु म्हणजे शिराडोणकर महाराज यांच्याकडे आम्ही गेलो आणि त्यांचाही आशीर्वाद घेतला राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचाही आशीर्वाद घेतला त्याबरोबर श्री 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 विरुपक्ष महाराज मुखेट दिगंबर शिवाचार्य महाराज काशीनाथ महाराज कर, परम सोमय अप्पा स्वामी बिचकुंदेकर आणि बेट कर, कर महाराज या सर्वांना भेटून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आपल्याला मी सांगू इच्छितो की माझ्यासोबत कुषाणराव पाटील होते दत्ता वाले होते बबनराव भारचे होते मी जेव्हा डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांचा आशीर्वाद घ्यायला गेलो आणि गेल्याबरोबर महाराजांनी सांगितलं की तुम्ही खासदार होणार याच्यामध्ये शंका नाही आणि हे शब्द टाकून पुन्हा बोलले की तुमची लढाई मोठी आहे परंतु संतांनी गेल्याबरोबर वर सांगितलं की तुम्ही खासदार होणार आहे आणि लढाई मोठी आहे का छोटी आहे ते आता तुम्हाला ठरवायचे मी त्याच्यामध्ये जास्त बोलणार नाही नाम पत्र भरण्याच्या दिवशी सन्माननीय अशोकराव चव्हाणांनी त्यांच्या भाषणात माझा उल्लेख केला आणि ते के बोलताना म्हणाले की प्रताप पाटील किती खर चिल्लर आहे आणि मी त्यांना सांगितलं दुसऱ्या दिवशी तारखेला मतदान होईल जेव्हा निकाल लागेल तेव्हा याचा अधिकार लोकशाहीमध्ये म्हणजे तुम्हाला आहे आम्हाला नाही म्हणून ते कोणत्या तोऱ्यात आहेत त्याच्या संदर्भाने मी आधी बोलणार नाही परंतु सर्वात महत्वाचा अस्मितेचा मुद्दा आहे त्याच्यासाठी आम्ही देखील लाट्या लाट्या खाल्या आपल्या समोर मोर्चामध्ये आलो तो मुद्दा म्हणजे नांदेड मध्ये जगत ज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा बसवण्याच्या संदर्भातला आहे जेव्हा मागची निवडणूक सुरू झाली त्यावेळेस डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांना आणलं हेलिकॉप्टर मधून पृष्ठ पुष्पवृष्टी केली आणि महात्मा जगत जोती बसवेश्वरांचा पुसळा बसवण्याचं आश्वासन दिलं पाच वर्ष होऊन गेले निवडणूक टू निवडणूक आतापर्यंत जागेच भूमिपूजन देखील केलेलं नाही म्हणून आज मी महाराजांच्या आणि या व्यासपीठाच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो तुमच्या आशीर्वादाने प्रताप पाटील खासदार होणार आहे आणि खासदार झाल्यावर जगत ज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा बसून माझ्या विकासाच्या कामाला मी सुरुवात करणार आहे मी जर पुतळा बसवणार नाही तर निवडून आल्यावर राजीनाम्याची तयारी ठेवून कामाला लागणार आहे तुम्हाला जाहीर म्हणा माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मनामध्ये पूर्ण करायचं आहे आणि माझ्या सारख्या सामान्य कार्यकर्त्याला नरेंद्र मोदीचा सूचक म्हणून संधी तुम्हाला द्यायची आहे आणि ती द्यावी मी या ठिकाणी आवाहन करणार मित्र समाजाचे अनेक प्रश्न आहे खुशालराव पाटलांनी बोलताना उल्लेख केला की आम्ही शंभू महादेवाचे भक्त आहोत खुशालराव पाटील मी देखील शंभू महादेवाचाच भक्त आहे आणि आमच्या मतदारसंघामध्ये शिवा भाऊ आहे भाऊ शंभ आहेत त्यांना विचारा अनेक ठिकाणी महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याकून झालेलं आहे बोरीच्या महादेवाला पाच कोटी रुपये तो मुख्यमंत्र्यांचा नाचा आहे पाच कोटी रुपयाचा निधी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे म्हणून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करता येईल त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे या ठिकाणी लिंगायत समाजाला स्वतंत्र दर्जा देण्याच्या संदर्भातली भूमिका काही लोकांनी मांडली त्याच्या संदर्भात मी आधी बोलणार नाही पण मी जेव्हा आदरणीय डॉक्टर शिवलिंग सुभाषचार्य महाराजांनी गेलो तेव्हा हा मुद्दा त्यांच्या

उत्तर मला या ठिकाणी आहे की परवा आपण अशोक क्लिप का ऐकलं चव्हाण अशोक चव्हाण असं म्हणाले की माझ माझ्या पक्षात कोणीच ऐकत नाही म्हणून मी राजीनामा द्यायच्या तयारीत आहे अरे ज्याच ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही त्याच तुम्ही ऐकणार आहात का हा तुमच्या समोरचा प्रश्न ज्याचं ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत लिंगायत समाजाला स्वतंत्र दर्जा देण्याचा अधिकार पोहचतो का हे तुम्हाला ठरवायचं आहे ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही मग त्यांनी एवढं खोटं आश्वासन देण्याचा प्रयत्न का करावा हा माझा त्यांना सवाल आहे म्हणून हे खोटाने यांना जगाचं देणं घेणं नाही आहे निवडणूक आली की महात्मा बश्वेश्वराची आठवण होते पुतळ्याची आठवण होते गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न चाललाय आणि तो प्रश्न आपल्याला त्या निमित्तानं निश्चितपणानं सोडवायचा आहे मध्ये बबनराव भासले बारशे बोलले शिवा भाऊ बोलले आणि लिंगायत समाजाचे जे जे, जे काही प्रश्न आहे हुशारराव पटलांनी उल्लेख केला अनेक प्रश्नाच्या संदर्भात उहापो झाला मी तुम्हाला एवढच या निमित्तानं सांगणार आहे की या संदर्भामध्ये लिंगायत समाजाच्या प्रमुख पदारी बैठक घेऊ ते समजून घेऊ आणि हे निवडणूक संपल्याच्या नंतर राज्याचे मुख्यमंत्री <laughs> देवेंद्र फडणवीस बैठक लावाने ते प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू एवढे या निमित्ताने मी सांगणार मध्ये एकदा आपण खुशाल पाटलांनी उल्लेख केल्याप्रमाणे मान्य मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेतली परंतु जगद्गुरु जगद अनुष्ठानाला बसल्यामुळं ते त्या ठिकाणी येऊ शकत नव्हते म्हणून आपल्याला त्या ठिकाणी जाता आलं नाही परंतु आता सर्वांना एकत्रित करून आपण मान्य मुख्यमंत्र्याची वेळ घेऊ आणि मला खात्री आहे एवढा <coughs> बहादूर मुख्यमंत्री मी आणखी बघितलेला नाही जे बोलतो तेच करतो म्हणून या बहादूर मुत्र मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवा आपण परवाना मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो या हो गोड़ी गोड़ी हो त्या ठिकाणी आमच्या गुरुद्वार शीख समाज बांधवांची एक मोठी अडचण होती सरकारकडून चुकून एखादी गोष्ट घडली होती आम्ही शीख बांधवाला एकत्रित घेतला आणि मुख्यमंत्र्यांच्या लक्षात ही गोष्ट आणून दिली त्यांनी तात्काळ निर्णय बदलला आणि शीख बांधवांना सांगितलं की कुठल्याही समाजाची भावना दुखवण्याचा आमचा प्रयत्न नाही कुठल्याही समाजाच्या भावनेला हात घालायची आमची इच्छा नाही त्या सगळ्या समाजाचा सन्मान करण्याची आमची भूमिका आहे म्हणून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली तशाच पद्धती